नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर माहेश्वरी गावीत, प्राचार्य, पेमराज सारडा महाविद्यालय, अहिल्यानगर आणि या महाविद्यालयामध्ये मराठी विभाग प्रमुख आणि मराठी संशोधन केंद्राच्या समन्वयक म्हणूनही मी काम पाहते आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा बहाल केला गेला ही आपल्या महाराष्ट्रातील सर्व मराठी माणसांसाठी अतिशय आनंदाची आणि अभिमानाची बाब म्हणावी लागेल. पण त्याचबरोबर आपल्या सर्वांची जबाबदारीसुद्धा तेवढीच वाढलेली आहे असं मला वाटतं. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. संत ज्ञानेश्वरांनी माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृता तेही पैजा जिंके अशी दिलेली ग्वाही त्यांच्या 750व्या जयंती वर्षात आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350व्या राज्याभिषेक वर्षात पूर्ण झाली असं म्हणता येईल. खरं तर अभिजात मराठी झाल्यानंतर आपल्या ज्या काही जबाबदाऱ्या आहेत त्या मला जास्त महत्त्वाच्या वाटतात. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे जे शालेय स्तरावरचे विद्यार्थी असतात, महाविद्यालयीन स्तरावरचे विद्यार्थी असतात, हे शाळांमध्ये आणि महाविद्यालयांमध्ये अनेक साहित्य प्रकार शिकत असतात. त्याच्यामध्ये त्यांना हे साहित्य प्रकार याच्यातले सूक्ष्म भेद आणि त्याचं स्वरूप, त्याचे विशेष हे त्यांना माहीत नसतात. आणि म्हणूनच मला असं वाटतं की मराठीमधले हे जे साहित्य प्रकार आहेत, मराठी साहित्यामधले कथा, कादंबरी, नाटक, कविता, एकांकिका, चरित्र, हे सगळे साहित्य प्रकार, ललित गद्य, आत्मचरित्र यासारख्या साहित्य प्रकारामधले सूक्ष्म भेद, त्याची स्वरूप, वैशिष्ट्ये विद्यार्थ्यांना कळण्यासाठी अशा साहित्य प्रकार निर्मितीच्या कार्यशाळा घेणं हे आवश्यक वाटतं की जेणेकरून विद्यार्थ्यांना या साहित्य प्रकारांमधले आपापसामधले सूक्ष्म भेद त्यांना समजू शकतील, त्यांचे विशेष समजू शकतील आणि अशा सगळ्याच साहित्य प्रकारांमध्ये ते निश्चितपणे चांगल्या प्रकारे लेखन करू शकतील. म्हणून अशा प्रकारच्या कार्यशाळा घेणं मला आवश्यक वाटतं. दुसरा आणखीन एक महत्त्वाचा भाग आहे की मराठीच्या ज्या बोली आहेत या वेगवेगळ्या प्रदेशामध्ये, मराठीच्या वेगवेगळ्या भागामध्ये बोलल्या जातात आणि त्यानंच खरं तर मराठी भाषेची समृद्धता वाढलेली आहे असं मला वाटतं.
जे व्यावसायिक आहेत, वेगवेगळे व्यवसाय करणारे, मग अगदी त्याच्यामध्ये चर्मकार आहे, विणकर आहे, सुतारकाम करणारा आहे, वैद्यकीय क्षेत्र आहे, शिक्षण क्षेत्र आहे, अशा वेगवेगळ्या व्यवसायाशी संबंधित जी भाषा असते, विशिष्ट अशी भाषा, कारण अशा प्रत्येक व्यवसायामध्ये विशिष्ट शब्दप्रयोग आवर्जून वापरले जातात, त्या त्या व्यवसायाशी संबंधित एक परिभाषा असते. तर अशा व्यवसायाशी संबंधित असलेले शब्द ते एकत्र करून त्यांचे कोश हे काढले जावेत असं एक मला वाटतं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की आज जागतिकीकरणाची प्रक्रिया वेगानं पुढे जात आहे आणि अशा याच्यामध्ये अनुवादाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. जेव्हा आपण जागतिक स्तरावर बघतो तेव्हा स्पॅनिश, जर्मन, इंग्रजी यासारख्या ज्या पाश्चात्य भाषा आहेत या भाषांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनुवाद हे झालेले दिसतात. म्हणजे स्पॅनिश, फ्रेंच, जर्मन या भाषेतील साहित्य इंग्रजी भाषेमध्ये मोठ्या प्रमाणात अनुवाद त्याचा झालेला दिसतो आणि त्यामुळे या भाषांनी आपल्या साहित्याचं जे अस्तित्व आहे हे जागतिक स्तरावर सिद्ध केलेलं दिसतं. तसंच मराठीच्या बाबतीत अनुवाद प्रक्रिया ही वेगानं होण्याची गरज मला वाटते. मराठीमधलं साहित्य अनेक भारतीय भाषांमध्ये प्रसिद्ध झालं पाहिजे आणि त्याचबरोबर अनेक पाश्चात्य भाषांमध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंग्रजीसारख्या ज्ञानभाषेमध्ये हे साहित्य येणं आवश्यक आहे. त्यामुळे अनुवादाची प्रक्रिया जी आहे ती मराठीच्या संदर्भात वेगानं राबवली जाणं आवश्यक आहे असं मला वाटतं. त्याचबरोबर आणखीन महत्त्वाचा भाग म्हणजे शाळा आणि महाविद्यालयं जी असतात तर यांनी वेगवेगळ्या ज्या साहित्यविषयक संस्था आहेत, वेगवेगळ्या प्रकाशन संस्था आहेत, वेगवेगळ्या प्रकारची ग्रंथालयं आहेत, तर प्रसारमाध्यमं आहेत, या सगळ्यांशी सामंजस्य करार करणं आवश्यक आहे असं मला वाटतं, की जेणेकरून शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थी या ठिकाणी जाऊ शकतील, ग्रंथालयामध्ये जातील, तिथली व्यवस्था बघतील, कोश उघडून बघतील, खंड बघतील, वेगवेगळी संदर्भ पुस्तकं बघतील. प्रसारमाध्यमाच्या कार्यालयामध्ये गेल्यानंतर तिथली व्यवस्था काय आहे, तिथली कार्यप्रणाली काय आहे हे ते बघतील. असा सगळाच भाग मला महत्त्वाचा वाटतो. आणि वेगवेगळ्या प्रकाशन संस्था ज्या आहेत तर त्याच्या कार्याची ओळख करून देतील. त्यामुळे या अशा ज्या संस्था आहेत वेगवेगळ्या स्तरावर काम करणाऱ्या, यांच्याशी शाळा आणि महाविद्यालयानं सामंजस्य करार करणं आवश्यक आहे की जे आपल्या ज्ञानाचं आदानप्रदान या ठिकाणी करू शकतील आणि अशा दोघांच्या संयुक्त विद्यमानं अनेक उपक्रम राबवता येतील. तज्ज्ञ व्यक्तींचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांसाठी, सर्वसामान्य माणसासाठी उपलब्ध होऊ शकेल. तर हा सगळा भाग मला अभिजात मराठीच्या पुढील प्रयत्नांसाठी महत्त्वाचा वाटतो. आणि जसं की आज लोकांमध्ये चर्चा दिसते की मराठीची सद्यस्थिती काय असा प्रश्न सहजपणे विचारला जातो आणि त्यावर जे अभ्यासक असतात ते असं म्हणतात की आता भाषा ही मरणासन्न अवस्थेला पोहोचलेली आहे आणि याचे ते अतिशय दाखले जोडून देतात पुराव्यानिशी. आणि याचं कारण काय असं जेव्हा विचारलं जातं तेव्हा हीच लोकं प्रसारमाध्यमं, शासन, शिक्षण प्रणाली याकडे बोट दाखवताना दिसतात. आणि दुसऱ्या बाजूनं माझी माझी मायबोली मराठी आहे असा सूर मिसळवून मग संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांच्या अभंग वाङ्मयाचे दाखले काही अभ्यासक देताना दिसतात. अशी विसंगती कुठेतरी अभ्यासकांमध्ये दिसते आहे. पण आपल्याला मुळातून हा विचार करायचा आहे की मराठी भाषेचं क्षेत्र हे विस्तारत आहे की संकुचित पावत आहे आणि जगामध्ये जेवढ्या प्रादेशिक भाषा बोलल्या जातात त्यांच्या समोर जी आव्हानं आहेत तीच आव्हानं मराठी भाषेच्या समोर आहे का? मला हे सगळे प्रश्न महत्त्वाचे वाटतात. आणि आजच्या सद्यस्थितीमध्ये मराठीचा जर आपण विचार केला तर विद्यापीठीय स्तरावर मराठीचा जो अभ्यासक्रम आहे तो व्यावहारिक जीवनाशी जोडलेला आहे. कारण व्यावहारिक मराठीसारखा अभ्यासक्रम आता जवळजवळ महाराष्ट्रातील सर्व विद्यापीठांमध्ये सुरू केलेला आहे आणि त्यामुळे त्याच्यामधला जर अभ्यासक्रम बघितला तर मग व्यक्तिमत्व विकास, प्रसारमाध्यमे आणि साहित्य व्यवहार, प्रशासनिक मराठी असे वेगवेगळे विषय हे मराठीच्या या अभ्यासक्रमात आलेले दिसतात. त्यामुळे कुठेतरी व्यावहारिक जीवनाशी या अभ्यासक्रमाची जोड ही घातलेली दिसते. त्यामुळे विद्यार्थ्यांना मराठीचा उपयोग निश्चितपणे व्यवसायभिमुखतेसाठी होऊ शकतो असा हा अभ्यासक्रम निश्चितच अभिनंदनीय असा आहे. आणि जेव्हा संगणकीय तंत्रज्ञान आलं तेव्हा सुद्धा मराठी कुठेच मागे नव्हती. कारण आज जर आपण बघितलं तर वेगवेगळी मराठीमधली मोठ्या प्रमाणामध्ये संकेतस्थळं, ब्लॉग्स हे आपल्याला आज अस्तित्वात असलेले दिसतात. आणि त्याचबरोबर प्रसार माध्यमांनी सुद्धा कालानुरूप त्यांच्या भाषेमध्ये हा बदल केलेला दिसतो. तर हे सगळं जर आपण बघितलं तर आज जगामध्ये 10व्या क्रमांकावर बोलली जाणारी मराठी, जगामध्ये जवळजवळ 112 देशांमध्ये मराठी भाषक आहेत. मराठीतलं कोशवाङ्मय हे दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि मराठीच्या साहित्याची समृद्ध परंपरा जर आपण बघितली तर तिचा इतिहास हा 2000 वर्षांच्या पेक्षाही जास्त आहे. हे सर्व जर आपण विचारात घेतलं तर निश्चितपणे मराठीच्या बद्दल आपल्याला अभिमान वाटणं स्वाभाविक आहे. लीळा चरित्रासारखा माहीम भटांनी लिहिलेला ग्रंथ आणि संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेला सांगितलेला भावार्थ दीपिकेसारखा ग्रंथ, जो युनोनं या दोनही ग्रंथांना अभिजात ग्रंथ म्हणून मान्यता दिलेली आहे. आज अनेक जाती धर्माचे लोक हे मराठी भाषा बोलतात आणि म्हणूनच या वेगवेगळ्या जाती, धर्म, प्रदेश.